श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. कोलाड माणगाव बायपाससाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला 21 कोटी 90 लाखांचा निधी. पेणच्या गणपतींना परदेशात वाढती मागणी. मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत आणि दहीहंडीचा सण मोठ्या उत्साहात साजरा. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या रायगड जिल्ह्याच्या प्रतिनिधी शोभना देशमुख.
गणेशोत्सव आला की मुंबई गोवा महामार्ग चर्चेत येतो. गेली 13 वर्षे या महामार्गाचं काम रखडलं आहे. रस्त्यावर खड्डेही पडलेले असल्यानं कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांची मोठी अडचण होऊ शकते. यासाठी अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतीच सह्याद्रीवर बैठक घेऊन महत्त्वाचे निर्णय घेतले. कोलाड मानगाव येथील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कोलाड मानगाव बायपाससाठी अजित पवार यांनी 21 कोटी 90 लाखाचा निधी दिला असून ते काम सुरू झाले आहे. तसेच गणेशोत्सव दरम्यान गणेश भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक देखरेख समिती नियुक्त करण्यात आली. दुसरीकडे गणेश भक्तांचा प्रवास निर्विघ्न पार पडावा यासाठी रायगड जिल्हा प्रशासनानेही कंबर कसली आहे. 23 ऑगस्ट ते 28 ऑगस्टच्या रात्री 11 वाजेपर्यंत महामार्गावरील अवजड वाहतूक बंद करण्यात आली आहे. 31 ऑगस्ट आणि 2 सप्टेंबर रोजी सकाळी 8 ते 11 आणि 6 रोजी सकाळी 8 ते 7 सप्टेंबर रोजी रात्री 8 या कालावधीतही अवजड वाहतूक बंद आहे. मात्र या सर्व उपाययोजनांवर कोकणची जनता समाधानी नाही. महामार्गासाठी गेली 17 वर्षे आंदोलन करणारे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष रोहा येथील पत्रकार मिलिंद आष्टीवकर यांनी अशी तात्पुरती मलमपट्टी किती दिवस करणार असा सवाल केला आहे. सरकारने कितीही उपाययोजना केल्या तरी महामार्गावर एवढे खड्डे आहेत की गणेश भक्तांची वाट यंदा खडतर असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. गणपतीचं माहेरघर अशी पेणची ओळख. गणेश मूर्ती तयार करणारे 500 पेक्षा जास्त कारखाने पेण तालुक्यात असून दरवर्षी या परिसरात 32 लाख पेक्षा जास्त गणेश मूर्ती तयार होतात. 100 कोटींपेक्षा जास्त उलाढाल यातून होते. थोडक्यात पेणची अर्थव्यवस्थाच गणेश मूर्ती कारखान्यांवर अवलंबून आहे. आकर्षक रंगसंगती, आखीव रेखीव काम आणि त्यामुळे साकारणारी आकर्षक गणेश मूर्ती हे पेणच्या गणपतीचे वैशिष्ट्य आहे. म्हणूनच केवळ महाराष्ट्रातच नाही तर देश विदेशातून पेणच्या गणपतींना मागणी असते. गेल्या वर्षी 26,000 गणेश मूर्ती परदेशात गेल्या होत्या. यावर्षी America, Canada, Australia, Malaysia, Thailand, England या देशांना गेल्या वर्षीच्या दुप्पट म्हणजे 45,000 गणेश मूर्ती परदेशात रवाना झाल्या. परदेशात पेणच्या गणपतींची मागणी वाढत असल्यानं पेणकर मूर्तिकारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पावसाने रायगडला अक्षरशः झोडपून काढलं. पावसामुळे जिल्ह्यातील सावित्री, काळ, कुंडलिका, आंबा, पाताळगंगा, गाडी आदी प्रमुख नद्यांना अनेक वेळा पूर येऊन जनजीवन विस्कळीत झालं. आंबा नदीचे पाणी 2 वेळा नागोठण्यात घुसले. कुंडलिका आणि सावित्रीने देखील अनेकदा धोक्याची पातळी ओलांडली. नद्या आणि खाड्या गाळानं भरल्यानं नद्यांना पूर येतात आणि पाणी गावात घुसते अशी लोकांची तक्रार आहे. पावसाने पिके चांगली असली तरी वित्तहानी मोठी झाली. कर्जतमध्ये घर कोसळले. माथेरानमध्ये महाकाय दगड रस्त्यावर आल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. उरण परिसरात एक बोट समुद्रात बुडाली. अलिबाग तालुक्यात मिठेखार येथे भिंत कोसळून एका वृद्ध महिलेचा अंत झाला. या कुटुंबाच्या सांत्वनासाठी आलेल्या शेकाप आणि शिवसेना शिंदे गटाच्या महिला कर्मचाऱ्यांमध्ये जोरात धक्काबुक्की झाली. याच्या निषेधार्थ शेकापनं मोर्चाही काढला. सध्या पावसानं उघडीप घेतली असली तरी गणपतीत पुन्हा पाऊस येतो असा स्थानिकांचा अनुभव आहे. रायगडात दहीहंडीचा सण सर्वत्र उत्साहात साजरा झाला. उंच उंच दहीहंड्या बांधून त्या फोडण्याच्या स्पर्धांचे सर्वत्र आयोजन करण्यात आले होते. अलिबाग तालुक्यातील कुर्डुस येथील दहीहंडीचं सर्वांना आकर्षण असतं. गावातील 40 फूट विहिरीवर 25 फूट उंचीवर दहीहंडी बांधून उडी मारून ती फोडण्याची परंपरा आहे. 1992 पासून ही दहीहंडी सुरू आहे.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.